नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Final Target M P S C या यूट्यूब चॅनलमध्ये. या ठिकाणी पोलीस भरतीच्या अनुषंगाने आपण मागील वर्षातील सर्व प्रश्नांचे स्पष्टीकरणासह विश्लेषण ही सिरीज सुरू केलेली आहे. त्यामधील महाराष्ट्राचा भूगोल या विषयातील आजचं आपलं पुढचं लेक्चर. प्रश्न क्रमांक एकशे एकवीस, अष्टविनायक गणपतींपैकी किती गणपती पुणे जिल्ह्यात आहेत? हा प्रश्न पुणे लोहमार्ग चालक पोलीस भरती दोन हजार चोवीस यावर्षी विचारण्यात आलेला आहे. या प्रश्नाचं उत्तर आहे प्रश पर्याय क्रमांक दोन, पाच गणपती जे आहेत अष्टविनायकापैकी ते पुणे जिल्ह्यामध्ये आहेत. ते कोणत्या कोणत्या ठिकाणी आहेत? ते आहेत थेऊर, त्यानंतर रांजणगाव, लेण्याद्री, ओझर आणि महाड. थेऊर, रांजणगाव, लेण्याद्री, ओझर आणि महाड या पाच ठिकाणी अष्टविनायकांपैकी पाच गणपती आहेत. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक एकशे बावीस, यवतमाळ जिल्ह्यास किती जिल्ह्यांच्या सीमा लागून आहेत? हा प्रश्न बीड पोलीस भरती दोन हजार चोवीस या वर्षी विचारण्यात आलेला आहे. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, सहा. एकूण सहा जिल्ह्यांच्या सीमा यवतमाळ जिल्ह्याला लागून आहेत. आपण नकाशामधून बघून घेऊयात की कोणत्या कोणत्या जिल्ह्यांच्या सीमा यवतमाळ जिल्ह्याला लागलेल्या आहेत. हा आपला महाराष्ट्राचा नकाशा आहे. या ठिकाणी यवतमाळ हा जिल्हा आहे. मग याला वर्धा, चंद्रपूर, नांदेड, हिंगोली, वाशिम आणि अमरावती अशा एकूण सहा जिल्ह्यांच्या सीमा लागलेल्या आहेत. कोणत्या कोणत्या आहेत? अमरावती, वर्धा, चंद्रपूर, नांदेड, हिंगोली आणि वाशिम अशा एकूण सहा जिल्ह्यांच्या सीमा यवतमाळ जिल्ह्याला लागून आहेत. घड्याळाचा काटा ज्या दिशेने फिरतो त्या दिशेने यवतमाळ जिल्ह्याला कोणत्या कोणत्या जिल्ह्यांच्या सीमा लागलेल्या आहेत, मग आपल्याला त्यानुसार सुद्धा बघावं लागणार आहे किंवा उलट दिशेने ज्या सी सीमा लागलेल्या आहेत किंवा जे जिल्हे लागलेले आहेत त्यासुद्धा आपण लक्षात ठेवणं गरजेचं आहे.
प्रश्न क्रमांक एकशे तेवीस, सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या सीमेलगत असलेला रत्नागिरी जिल्ह्यातील तालुका कोणता? हा प्रश्न रत्नागिरी चालक पोलीस भरती दोन हजार चोवीस या वर्षी विचारण्यात आलेला आहे. मित्रांनो, आपण ज्या जिल्ह्याचा फॉर्म भरत आहोत त्या जिल्ह्याविषयी आपल्याला बेसिक माहिती असणं गरजेचं आहे. त्या जिल्ह्यामध्ये एकूण तालुके किती आहेत, महानगरपालिका आहे का, जिल्हा परिषदा किती आहेत, त्याचप्रमाणे त्या जिल्ह्यामधील महत्त्वाचे ठिकाणं कोणते आहेत, काही पर्यटन स्थळं आहेत का, गड किल्ले आहेत का, याचीसुद्धा माहिती असणं आपल्याला गरजेचं आहे. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, खेड. हा जो तालुका आहे तो सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या सीमेलगत आहे आणि हा रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आहे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक एकशे चोवीस, महिमतगड किल्ला कोणत्या तालुक्यात आहे? हा सुद्धा प्रश्न रत्नागिरी चालक पोलीस भरती दोन हजार चोवीस या वर्षी विचारण्यात आलेला आहे. याही प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, संगमेश्वर. संगमेश्वर कोणत्या जिल्ह्यामध्ये येतं? संगमेश्वर हे रत्नागिरी जिल्ह्यामध्ये येतं आणि या संगमेश्वरमध्येच महिमतगड हा किल्ला आहे. आपण बघितलं की आपल्याला स्पेशली हे दोन्ही प्रश्न रत्नागिरी जिल्ह्याच्या पोलीस भरतीसाठी विचारण्यात आलेले होते आणि त्या जिल्ह्याविषयीच आपल्याला माहिती विचारण्यात आलेली आहे. त्या जिल्ह्यातील जो जवळचा लगतचा जिल्हा आहे सिंधुदुर्ग जिल्हा, त्याला लागून कोणता तालुका आहे किंवा महिमतगड हा किल्ला कोणत्या तालुक्यात आहे असाही प्रश्न आपल्याला या ठिकाणी विचारलेला आहे. त्यामुळे आपण ज्या जिल्ह्याचा फॉर्म भरत आहोत त्या जिल्ह्याविषयी आपण सुरुवातीला प्राथमिक माहिती ठेवणं गरजेचं असतं. पुढचा प्रश्न आहे, गणपतीच्या शाडू मूर्तीसाठी प्रसिद्ध असलेले रायगड जिल्ह्यातील ठिकाण कोणते? हा प्रश्न रायगड चालक पोलीस भरती दोन हजार चोवीस या ठिकाणी विचारण्यात आलेला आहे. मग आपण गणपती जे आपल्याकडे बसतात, दहा दिवसाचे गणपती असतात, त्यामध्ये जी शाडूची मूर्ती बनवलेली असते ती मूर्ती आपण रायगड जिल्ह्यात एक ठिकाण प्रसिद्ध आहे, ते कोणतं आहे, त्या ठिकाणाहून त्या गणपतीच्या मूर्ती बनवल्या जातात आणि त्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये सप्लाय केल्या जातात किंवा पुरवल्या जातात आणि मग तिथून प्रत्येक घरी ती मूर्ती खरेदी केली जाते. तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, पेण. पेण हे जे ठिकाण आहे हे रायगडमध्ये आहे आणि या ठिकाणी शाडूच्या मूर्ती बनवल्या जातात, गणपतीच्या शाडूच्या मूर्ती बनवल्या जातात. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या ठिकाणी विमानतळ नाही? हा प्रश्न परभणी पोलीस शिपाई भरती दोन हजार तेवीस या ठिकाणी विचारण्यात आलेला आहे. पर्याय दिलेले आहेत अहमदनगर, जळगाव, नाशिक आणि सांगली. मग इथल्या कोणत्या जिल्ह्यामध्ये किंवा कोणत्या ठिकाणी विमानतळ नाहीये ते आपण बघूया.
या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, सांगली या ठिकाणी विमानतळ नाही. अहमदनगर, जळगाव, नाशिक या तीनही ठिकाणी विमानतळ आहे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक एकशे सत्तावीस, रायगड जिल्ह्यात किती तालुके आहेत? हा प्रश्न रायगड बँड्समन पोलीस भरती दोन हजार चोवीस या वर्षी विचारण्यात आलेला आहे. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, पंधरा तालुके हे रायगड जिल्ह्यामध्ये आहेत. मग आणखी कोणत्या जिल्ह्यामध्ये पंधरा तालुके आहेत? तर एक आहे रायगड, दुसरा आहे जळगाव, तिसरा आहे नाशिक आणि चौथा आहे चंद्रपूर. या एकूण चार जिल्ह्यांमध्ये पंधरा तालुके आहेत. मग याची ट्रिकसुद्धा तयार होते. काय ट्रिक तयार होते? राजनाच. रा म्हणजे रायगड, ज म्हणजे जळगाव, ना म्हणजे नाशिक आणि च म्हणजे चंद्रपूर. मग आपल्याकडे एकूण छत्तीस जिल्हे आहेत. त्या छत्तीस जिल्ह्यांपैकी प्रत्येक जिल्ह्यामध्ये किती तालुके आहेत ते सुद्धा आपण लक्षात ठेवायचं आहे. एकदा बघून घ्यायचं आहे. आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवरती त्याची लिस्ट देत आहोत, ती लिस्ट तुम्ही बघून घ्यायची आहे की प्रत्येक जे जिल्हे आहेत त्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये एकूण किती तालुके आहेत ते वाचायचे आहेत आणि त्याची एक ट्रिक तयार करायची आहे आणि त्यानुसार लक्षात ठेवायचं आहे. पुढचा प्रश्न आहे, गोंदिया जिल्ह्यामध्ये खालीलपैकी कुठल्या लोकांचे पुनर्वसन करण्यात आलेले आहे? हा प्रश्न गोंदिया पोलीस भरती दोन हजार तेवीस या वर्षी विचारण्यात आलेला आहे. पर्याय दिलेले आहेत ओडिसी, नागा, तिबेटियन आणि आसामी. यापैकी कुठली जात आहे किंवा कुठली लोकं आहेत त्यांचं पुनर्वसन गोंदिया जिल्ह्यामध्ये करण्यात आलेलं आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, तिबेटियन या लोकांचे पुनर्वसन गोंदिया जिल्ह्यामध्ये करण्यात आलेलं आहे. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रात सर्वात कमी जंगले असलेला जिल्हा कोणता? हा प्रश्न कोल्हापूर पोलीस शिपाई भरती दोन हजार तेवीस या वर्षी विचारण्यात आलेला आहे. इथे पर्याय दिलेले आहेत लातूर, अहिल्यानगर, चंद्रपूर आणि नांदेड. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, लातूर हा जो जिल्हा आहे या जिल्ह्यामध्ये सर्वात कमी जंगलं आहेत. मग सर्वात कमी जंगले असलेले तीन जिल्हे कोणते कोणते आहेत ते आपण बघूया. पहिला आहे लातूर, दुसरा आहे सोलापूर आणि तिसरा आहे जालना. लातूरमध्ये किती क्षेत्र आहे तर झिरो पॉईंट सतरा टक्के इतकं क्षेत्र लातूर या जिल्ह्यामध्ये वनांचं किंवा जंगलांचं आहे. त्यानंतर सोलापूरमध्ये आहे झिरो पॉईंट बत्तीस टक्के आणि जालन्यामध्ये आहे झिरो पॉईंट एकोणपन्नास टक्के. आपण बघितलं. मग आता सुरुवातीचे सर्वात जास्त वनक्षेत्र किंवा सर्वात जास्त जंगलं असलेले पहिले तीन जिल्हे कोणते आहेत? तर पहिला जिल्हा आहे गडचिरोली, दुसरा जिल्हा आहे सिंधुदुर्ग, तिसरा जिल्हा आहे रत्नागिरी. क्रमाने हे तीन जिल्हे आहेत, त्याच्यामध्ये सर्वात जास्त जंगले आहेत. गडचिरोलीमध्ये आहे एकोणसत्तर पॉईंट एक्केचाळीस टक्के एवढं क्षेत्र वनाखाली आहे. त्याचप्रमाणे सिंधुदुर्गमध्ये आहे एक्कावन्न पॉईंट चौसष्ट टक्के आणि रत्नागिरीमध्ये आहे पन्नास पॉईंट शहात्तर टक्के एवढं क्षेत्र वन क्षेत्रफळाच्या दृष्टीने जंगलाखाली आहे किंवा वनांखाली आहे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक एकशे तीस, लातूर जिल्ह्याची स्थापना कधी झाली? हा प्रश्न लातूर पोलीस शिपाई भरती दोन हजार चोवीस या वर्षी विचारण्यात आलेला आहे. पर्याय दिलेले आहेत एकोणीसशे एक्क्याऐंशी, एकोणीसशे सत्तेचाळीस, एकोणीसशे पन्नास आणि यापैकी नाही. मग आपल्याला कोणत्या जिल्ह्यामधून कोणता जिल्हा निर्माण झालेला आहे व त्याची दिनांक काय आहे, निर्मिती दिनांक काय आहे, कधी तो निर्माण झालेला आहे हे सुद्धा आपण लक्षात ठेवायचं आहे. आपला जो टेलिग्राम चॅनल आहे Final Target M P S C यावरती तुम्हाला याची सुद्धा लिस्ट मिळून जाईल की महाराष्ट्रामध्ये जे छत्तीस जिल्हे आहेत ते एकूण छत्तीस जिल्ह्यांची स्थापना, त्याचप्रमाणे कोणत्या जिल्ह्यामधून कोणता नवीन जिल्हा निर्माण झालेला आहे हे हे सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी मिळेल. त्याची पी डी एफ आपण डाउनलोड करायची आहे, प्रिंट काढून ठेवायची आहे आणि आपल्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून त्याची रिव्हिजन करायची आहे. आपण बघूया की जे निर्मिती दिनांक आहेत ते निर्मिती दिनांक आपण बघणार आहोत. पहिले आपण या प्रश्नाचं उत्तर बघूया. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, यापैकी नाही. यापैकी कोणत्याही वर्षी लातूर जिल्ह्याची स्थापना झालेली नाही. मग लातूर जिल्ह्याची स्थापना कधी झाली? तर लातूर जिल्ह्याची स्थापना ही सोळा ऑगस्ट एकोणीसशे ब्याऐंशी रोजी झाली. आणि कोणत्या जिल्ह्यामधून हा विभक्त झालेला आहे? तर उस्मानाबाद या जिल्ह्यामधून लातूर हा नवीन जिल्हा तयार झालेला आहे. आपण बघूया की आपले जे एकूण छत्तीस जिल्हे आहेत त्या छत्तीस जिल्ह्यांची जे नवीन जिल्हे निर्माण झालेले आहेत, मूळ जिल्ह्यातून विभक्त होऊन दुसरा नवीन जिल्हा तयार झालेला आहे, ते कोणते कोणते आहेत ते आपण बघूया. तो आहे बघा, पहिला आहे एक मे एकोणीसशे एक्क्याऐंशी रत्नागिरीमधून सिंधुदुर्ग हा विभक्त झालेला आहे. त्याचप्रमाणे औरंगाबादमधून म्हणजे आता छत्रपती संभाजीनगर, औरंगाबादमधून जालना हा जिल्हा विभक्त झालेला आहे. दुसरा आहे सोळा ऑगस्ट एकोणीसशे ब्याऐंशी या ठिकाणी उस्मानाबाद मधून लातूर आणि सव्वीस ऑगस्ट ही तारीख लक्षात ठेवायची, सव्वीस ऑगस्ट. या दोन कन्फ्यूज करणाऱ्या तारखा आहेत. सोळा ऑगस्ट एकोणीसशे ब्याऐंशीला उस्मानाबादमधून लातूर तयार झाला आणि सव्वीस ऑगस्ट एकोणीसशे ब्याऐंशीला चंद्रपूर मधून गडचिरोली हा जिल्हा निर्माण झाला. पुढचा आहे चार ऑक्टोबर. चार ऑक्टोबरला चार ऑक्टोबर किती आहे? एकोणीसशे नव्वद. यावेळी बृहन्मुंबईमधून मुंबई उपनगर, बृहन्मुंबईमधून मुंबई उपनगर. त्यानंतर आहे एक जुलै एकोणीसशे अठ्ठ्याण्णव अकोला यामधून वाशिम आणि धुळ्यामधून, धुळे जिल्हा आहे या धुळ्यामधून नंदुरबार. त्यानंतर एक मे एकोणीसशे नव्याण्णवला परभणीमधून हिंगोली आणि भंडाऱ्यामधून गोंदिया, भंडारा गोंदिया. त्यानंतर एक ऑगस्ट एक ऑगस्ट दोन हजार चौदामध्ये ठाणे, ठाणे जिल्ह्यामधून काय झालेलं आहे? पालघर हा जिल्हा विभक्त झालेला आहे. याची लिस्ट तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनेलवरती मिळून जाईल. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता जिल्हा विदर्भामध्ये येत नाही? हा प्रश्न गडचिरोली पोलीस शिपाई भरती दोन हजार तेवीस या वर्षी विचारण्यात आलेला आहे. पर्याय दिलेले आहेत नागपूर, भंडारा, गोंदिया, छत्रपती संभाजी नगर. यापैकी कोणता जिल्हा जो आहे तो विदर्भामध्ये येत नाही? तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, छत्रपती संभाजीनगर हा जो जिल्हा आहे हा विदर्भामध्ये येत नाही. भंडारा, नागपूर, गोंदिया हे तीनही जिल्हे विदर्भामध्ये येतात. अगदी सोपा प्रश्न आहे.
प्रश्न क्रमांक एकशे बत्तीस, खालीलपैकी कोणती टेकडी वर्धा जिल्ह्यात येत नाही? हा प्रश्न वर्धा पोलीस शिपाई भरती दोन हजार तेवीस यावर्षी विचारण्यात आलेला आहे. या ठिकाणी टेकड्यांची नावं दिलेली आहेत. तुम्ही इकडचे आहात, पश्चिम महाराष्ट्रातले आहात, पुण्यातले आहात, साताऱ्याचे आहात, कोल्हापूरचे आहात आणि तुम्ही तिकडे वर्ध्याला फॉर्म भरला आणि कुठेही पुस्तकामध्ये तुम्ही वाचलेलं नसेल, पर्टिक्युलर तालुक्यांच्या टेकड्या आपल्याला माहिती नसतात. असा जर प्रश्न तुम्ही वर्ध्याला फॉर्म भरला किंवा गडचिरोलीला फॉर्म भरला आणि असा जर प्रश्न विचारला, पर्टिक्युलर टेकड्यांची नावं विचारली, तर तुम्हाला माहिती असेल तरच त्या प्रश्नाचं उत्तर द्यायचं, अन्यथा प्रश्नाचं उत्तर द्यायचं नाही. चुकून आपले काही मुलं असतात त्यांचे चुकून प्रश्न बरोबर आलेला असतो आणि मग ते मुलं काय करतात, अरे माझा अभ्यास झाला होता, मला येत होतं, आणि मग आपल्याला टेन्शन येतं. त्यांनीही काहीतरी गोळी मारलेली असते आणि चुकून नेम लागलेला असतो आणि त्याचं उत्तर बरोबर आलेलं असतं. असं करायचं नाही. त्याचं बरोबर आलं म्हणून मी काहीतरी करून बघतो असं करायचं नाही. जरी निगेटिव्ह मार्किंग नसली तरीसुद्धा प्रश्न जास्त चुकवायचे नाहीत. खूपच अगदी तुम्हाला वाटत असेल किंवा पन्नास टक्के खात्री असेल तरच अशा प्रश्नाचं उत्तर द्यायचं, अन्यथा अशा प्रश्नांची उत्तरं द्यायची नाहीत. प्रश्न क्रमांक एकशे तेहतीस, औरंगाबाद जिल्ह्याचे नवीन नाव काय आहे? हा प्रश्न गडचिरोली पोलीस शिपाई भरती दोन हजार तेवीस यावर्षी विचारण्यात आलेला आहे. या प्रश्नाचं उत्तर कोणाचंही चुकणार नाही, आपल्या सर्वांना माहिती आहे. औरंगाबाद जिल्ह्याचे नवीन नाव आहे छत्रपती संभाजीनगर. मग धाराशिव कशाचं आहे? धाराशिव आहे उस्मानाबाद. आणि अहमदनगरचं काय आहे? अहिल्यानगर. या तीन नावांमध्ये बदल झालेला आहे. हे बदल कधी झालेले आहेत हे सुद्धा आपण लक्षात ठेवायचं आहे. पुढचा प्रश्न आहे एकशे चौतीस, गोखी प्रकल्प यवतमाळ जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यात आहे? हा प्रश्न यवतमाळ पोलीस शिपाई भरती दोन हजार तेवीस या वर्षी विचारण्यात आलेला आहे. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, दारव्हा. दारव्हा या तालुक्यामध्ये गोखी प्रकल्प आहे. गोखी प्रदल प्रकल्प जो आहे हा सिंचनासंदर्भातला प्रकल्प आहे, सिंचनासंदर्भातला प्रकल्प आहे आणि या प्रकल्पाचा पाया हा एकोणीसशे बहात्तरमध्ये करण्यात आलेला आहे. कधी सुरुवात झालेली आहे या प्रकल्पाची? एकोणीसशे बहात्तरमध्ये या पा प्रकल्प जो आहे या प्रकल्पाचा पाया बांधण्यात आलेला आहे. यामध्ये आपल्याला वडूर, आमशेत, मोरगव्हाण, बोधगव्हाण, बानायत आणि चाणी ही जी गावं आहेत यांचं प्रकल्पग्रस्त अंतर्गत पुनर्वसन करण्यात आलेलं आहे. दारव्हा तालुका आहे आणि वडूर, आमशेत, मोरगव्हाण, बोधगव्हाण, बानायत आणि चाणी या गावांचं एकोणीसशे बहात्तरमध्ये पुनर्वसन करण्यात आलेलं आहे. हा प्रकल्प सिंचन संदर्भामध्ये आहे. पुढचा प्रश्न आहे, ठाणे जिल्ह्याचे जमिनीलगत सीमा असलेले जिल्हे किती आहेत? हा प्रश्न ठाणे ग्रामीण पोलीस शिपाई भरती दोन हजार तेवीस या वर्षी विचारण्यात आलेला आहे. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, सहा जे जिल्हे आहेत, सहा जिल्ह्यांच्या सीमा या ठाणे जिल्ह्याला लागलेल्या आहेत. मग आपण बघूया की ते कोणते कोणते जिल्हे आहेत. हा बघा, इथे ठाणे जिल्हा आहे, नाशिक आहे, पालघर आहे, अहमदनगर आहे, त्यानंतर पुणे आहे, रायगड आहे. हे किती झाले? पाच. आणि मुंबई, मुंबई उपनगर जो आहे याचाही ठाणे जिल्ह्याला जमिनीलगत जी सीमा आहे ती लागलेली आहे. ठाण्याला पालघर, नाशिक, अहिल्यानगर, पुणे, रायगड आणि मुंबई उपनगर अशा एकूण सहा जिल्ह्यांच्या ज्या सीमा आहेत, जमिनीलगत सीमा ठाणे जिल्ह्याला लागलेल्या आहेत. प्रश्न क्रमांक एकशे छत्तीस, खालीलपैकी कोणते ठिकाण नाशिकमध्ये येत नाही? हा प्रश्न नाशिक ग्रामीण चालक पोलीस भरती दोन हजार तेवीस या वर्षी विचारण्यात आलेला आहे. पर्याय दिलेले आहेत मांगीतुंगी, कळसुबाई, सालेर मुल्हेर आणि अंजनेरी. मग आपल्याला माहिती आहे की मांगीतुंगी कुठे येतं? नाशिक. सालेर मुल्हेर हेही नाशिकमध्ये येतं. अंजनेरी हेही नाशिकमध्ये येतं. आणि कळसुबाई, आपल्या प्रश्नाचं उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक तीन कळसुबाई हे जे ठिकाण आहे ते अहिल्यानगरमध्ये येतं. आणि कळसुबाई हे महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर आहे. या शिखराची उंची आहे सोळाशे शेहेचाळीस मीटर. महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर अशी या कळसुबाई या शिखराची ओळख आहे.
या ठिकाणी बघा अहमदनगर आहे आणि या अहमदनगरमध्ये इथे वरच्या बाजूला इथे वरच्या बाजूला इकडनं नाशिक लागतं आणि अहमदनगर या ठिकाणी कळसुबाई हे शिखर आहे. प्रश्न क्रमांक एकशे सदोतीस, भंडारदरा व रंधा हे धबधबे कोणत्या जिल्ह्यात येतात? हा प्रश्न अहमदनगर चालक पोलीस भरती दोन हजार तेवीस या वर्षी विचारण्यात आलेला आहे. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, अहिल्यानगर. मग आपण काही महत्त्वाचे जे धबधबे आहेत ते बघूया. साताऱ्यामध्ये ठोसेघर कुठे येतं? ठोसेघर सातारा. सोमेश्वर नाशिक. त्याचप्रमाणे राजमाची, राजमाची आणि शिवथरघळ हे कुठे येतं? रायगडमध्ये येतं. त्यानंतर चिखलदरा आणि मुक्तागिरी अमरावती, चिखलदरा आणि मुक्तागिरी. त्याचप्रमाणे नांदेडमध्ये सहस्त्रकुंड, रंधा अहिल्यानगर. असे जे महत्त्वाचे धबधबे आहेत व त्यांचं ठिकाण कोणत्या जिल्ह्यामध्ये कोणता धबधबा आहे हे आपण एकदा नजरेखालून घालायचं आहे. याची सुद्धा लिस्ट जी आहे, धबधबे असतील, महत्त्वाची शिखरं असतील, त्याचप्रमाणे कोणत्या जिल्ह्यामधून कोणता नवीन जिल्हा तयार झाला व त्याची निर्मिती दिनांक काय होती, हे सगळं आपल्याला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती देण्यात आलेलं आहे. त्या ठिकाणाहून तुम्ही ते डाउनलोड करायचं आहे. या लेक्चरच्या शेवटी तुम्हाला त्याची लिंक दिली जाईल डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, ती तुम्ही तिथून आपल्या टेलिग्राम चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि त्या ठिकाणाहून ज्या पी डी एफ तुम्हाला दिलेल्या आहेत त्या डाउनलोड करून घ्यायच्या आहेत, त्याची प्रिंट करून घ्यायची आहे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक एकशे अडोतीस, हेमलकसा हे स्थळ कोणत्या जिल्ह्यात आहे? हा प्रश्न बॅट्समन पोलीस भरती दोन हजार एकवीस या वर्षी विचारण्यात आलेला आहे. या प्रश्नाचं उत्तर आहे गडचिरोली. गडचिरोली या जिल्ह्यामध्ये हेमलकसा हे स्थळ आहे.
पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक एकशे एकोणचाळीस, खालील नमूद कोणत्या जिल्ह्यामध्ये कृषी विद्यापीठ नाही? हा प्रश्न बँड्समन रत्नागिरी पोलीस भरती दोन हजार एकवीस यावर्षी विचारण्यात आलेला आहे. पर्याय दिलेले आहेत अकोला, परभणी, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार सिंधुदुर्ग या ठिकाणी कृषी विद्यापीठ नाही. अकोला आहे, परभणी, रत्नागिरी या ठिकाणी कृषी विद्यापीठ स्थित आहेत. अकोल्यामध्ये कोणतं कृषी विद्यापीठ आहे? डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला. कोणतं आहे? डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला. परभणीला कोणता आहे? वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ. वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी. रत्नागिरीला दापोली या ठिकाणी आहे. कोणता आहे? बाळासाहेब सावंत कृषी विद्यापीठ दापोली. सिंधुदुर्गमध्ये कृषी विद्यापीठ नाही. एकूण चार कृषी विद्यापीठ आहेत, अकोला, परभणी, रत्नागिरी आणि राहुरी. अहिल्यानगरमध्ये महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी या ठिकाणी असे एकूण चार कृषी विद्यापीठं महाराष्ट्रामध्ये आहेत. पुढचा आणि आजच्या लेक्चरमधला शेवटचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक एक्केचाळीस, खालीलपैकी कोणते तलाव त्यांच्या स्थानांशी योग्यरित्या जुळत नाही? म्हणजे योग्य जोड्या जुळवा. थोडक्यात काय हा प्रश्न आहे, योग्य जोड्या जुळवा. तलाव दिलेले आहेत आणि त्यांचे मूळ जिल्हे दिलेले आहेत आणि त्यांची योग्य जोडी जी जुळते अगर कसे ते विचारलेलं आहे. हा प्रश्न बँड्समन रत्नागिरी पोलीस शिपाई भरती दोन हजार एकवीस यावर्षी विचारण्यात आलेला आहे. ते पर्याय दिलेले आहेत. पर्याय क्रमांक एक लोणार बुलढाणा, पर्याय क्रमांक दोन लोकटक रत्नागिरी, पर्याय क्रमांक तीन रंकाळा कोल्हापूर आणि पर्याय क्रमांक चार अंबाझरी नागपूर. मग यापैकी योग्य जोडी जुळत नसल्याबाबतचा आपल्याला विचारलेला आहे. तर लोणार, लोणार सरोवर कुठं आहे? बुलढाणा या जिल्ह्यामध्ये आहे. रंकाळा कोल्हापूरमध्ये आहे, अंबाझरी नागपूरमध्ये आहे. आणि आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे लोकटक हे रत्नागिरीमध्ये नसून लोकटक कुठं आहे?
हे मणिपूर राज्यामध्ये आहे. कुठे आहे? मणिपूर या राज्यामध्ये लोकटक हे सरोवर आहे. म्हणून जे योग्य नाही, जी जोडी योग्य नाही ते आहे पर्याय क्रमांक दोन लोकटक. लोकटक हे मणिपूरमध्ये आहे. मित्रांनो, लेक्चर आवडलं असल्यास आपल्या लेक्चरला लाईक करायचं आहे, तुमच्या मित्रांना लिंक शेअर करायची आहे. आपलं चॅनल आहे Final Target M P S C, या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे.